पाटण पोलिसांनी चोर सोडून संन्याशाला फाशी दिली आहे. पाहुयात सविस्तर या बातमीमधून. ॲडव्होकेट शिवम देशमुख हे आपल्या गावच्या यात्रेसाठी मुंबई येथून कोकीसरे तालुका पाटण येथे आले होते. यात्रा संपल्यानंतर दिनांक 15 एप्रिल रोजी सायंकाळी मोरगिरी येथील बसस्थानकावरती आपल्या कुटुंबासोबत थांबले असता तेथे सुनील मोरे, सनी मोरे, संजय मोरे सर्वजण राहणार मोरेवाडी, नवनाथ पवार व सुरेश पवार दोघेही राहणार कोकीसरे यांनी बसस्थानकावरती जाऊन ॲडव्होकेट देशमुख यांच्या कुटुंबियांना जबर मारहाण करून त्यांच्या गळ्यातील 10 ग्रॅम सोन्याची चेन व 10,000 रुपये रोख घेऊन पसार झाले. ॲडव्होकेट देशमुख यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्यामुळे त्यांना पाटण येथील उपजिल्हा रुग्णालयात व कराडचे कृष्णा रुग्णालय येथे उपचारासाठी नेण्यात आले व पुढील उपचारासाठी मुंबई येथे दाखल करण्यात आले. रुग्णालयामधून डिस्चार्ज मिळाल्यानंतर ॲडव्होकेट देशमुख हे पाटण येथे आपली तक्रार नोंदवण्यासाठी आले, परंतु त्यांची तक्रार नोंदवून घेण्यास पोलिसांनी स्पष्टपणे नकार दिला. ॲडव्होकेट देशमुख हे सलग 5 ते 6 दिवस पोलीस स्टेशनला चकरा मारत राहिले. त्यानंतर पोलिसांनी तक्रार नोंदवण्यास तयारी दर्शवली, परंतु तक्रार नोंदवायची असेल तर आरोपी यादीमधील 2 नावे कमी करावी लागतील ही पोलिसांनी ॲडव्होकेट देशमुख यांना अट घातली. पोलिसांची ही अट मान्य करत ती 2 नावे ॲडव्होकेट देशमुख यांनी कमी केली, परंतु आज 22 दिवस पूर्ण होऊन सुद्धा आरोपी हे मोकाट फिरत आहेत. ॲडव्होकेट देशमुख यांनी या सर्व गोष्टीचा जाब विचारल्यानंतर पोलिसांनी त्यांना उडवाउडवीची उत्तरे देत आरोपी हे फरार असून ते आम्हाला सापडत नाहीत असे उत्तर दिले. परंतु ॲडव्होकेट देशमुख यांनी आरोपी हे आमच्या घराची रेकी करत असून त्यांनी CCTV फुटेजच्या माध्यमातून तसे पुरावेही सादर केले. पोलिसांनी आरोपीसोबत सेटलमेंट केली आहे असे स्पष्टपणे दिसून येत आहे. जर कायद्याचे रक्षकच कायद्याचे भक्षक बनत असतील तर सामान्य नागरिकांनी कोणाला न्याय मागायचा हा प्रश्न उपस्थित होऊ लागला आहे. हे प्रकरण समजल्यानंतर प्रहार जनशक्ती पक्षाचे सातारा जिल्हाध्यक्ष श्री मनोज बंडा माळी यांनी ॲडव्होकेट देशमुख यांची भेट घेतली व झालेला सर्व प्रकार विविध अधिकाऱ्यांच्या कानावरती घातला आणि या गुन्ह्यामधील आरोपी तसेच आपल्या कर्तव्यात हलगर्जीपणा केलेल्या पोलीस अधिकाऱ्यांवरती सुद्धा कारवाई करण्याची विनंती केली. तसेच लवकरात लवकर कारवाई झाली नाही तर प्रहार जनशक्ती पक्षामार्फत एक मोठं जनआंदोलन उभारणार असल्याचेही त्यांनी सांगितले.
हां सर.
नक्की काय प्रकार घडलेला होता आणि तुमचा काय आरोप आहे पोलिसांवर आणि त्या व्यक्तींवर?
नमस्कार, मी ॲडव्होकेट शिवम विश्वास देशमुख. मी यात्रेसाठी 10 एप्रिलला माझ्या गावी कोकिसरे पाटण येथे आलो होतो. त्याच वेळेस त्याच्यानंतर 5 दिवसानंतर मी जेव्हा 15 तारखेला मुंबईला परत निघालो असता तेव्हा माझ्यावरती काही गावगुंडांनी हल्ला केला.
थांबा एक मिनिट.
असू द्या, बोला तुम्ही.
असू द्या, कंटिन्यू कंटिन्यू करा.
कोणी हल्ला केला, काय नाव आहे त्यांचं?
त्यांचं सर्वप्रथम त्याच्यामध्ये अमित मोरे, अमित मोरेनंतर सनी मोरे, त्याच्यानंतर त्यांचे वडील सुनील मोरे आणि त्याच्यानंतर हे सुरेश पवार, नवनाथ पवार आणि त्यांचं नाव
तुम्हाला गुन्हा दाखल करून घेताना पोलिसांनी काय त्रास दिला?
जेव्हा मी सर्वप्रथम जेव्हा 15 तारखेला मला त्यांनी मारण्यात आलं तेव्हा मी सर्वप्रथम पाटण दवाखान्यामध्ये मला ॲडमिट करण्यात आलं. तिथून मला सिरियस असल्यामुळे कराडला नेण्यात आलं. मी कराडला नेल्यानंतर मी मुंबईला ॲडमिट झालो जास्त डोक्याला मार लागल्यामुळे. तर तेव्हा मी जेव्हा 5 दिवसानंतर पोलीस स्टेशनला कंप्लेंट करायला गेलो तेव्हा तिथे सिनियर PI त्यांना भेटल्यानंतर ते बोलायला लागले की आम्ही तुमची कंप्लेंट करणार नाही, कंप्लेंट घेणार नाही आणि तुम्ही जे कलम बोलताय त्याच्या खाली आम्ही तुमची कंप्लेंट घेणार नाही. मग ही कंप्लेंट घेऊन जेव्हा आम्ही DYSP साहेबांकडे गेलो, DYSP साहेबांनी सिनियर PI Kavatekar साहेबांना सांगितलं की तुम्ही यांचा जो काही गुन्हा आहे तो नोंदवून घ्या. तेव्हा जेव्हा आम्ही पुन्हा एकदा कवटेकर साहेबांकडे गुन्हा नोंदवण्यासाठी गेलो तेव्हा ते कवटेकर साहेब बोलायला लागले की तुमचा जो गुन्हा आहे तो आम्ही नोंदवून घेऊ, फक्त तुम्ही जे गुन्ह्यामध्ये बोलताय, कंप्लेंटमध्ये बोलताय, फक्त ही 2 FIRमधून नावं वगळा, तुमची मी लगेचच्या लगेच FIR घेतो.
कोणाकोणाची नावं आहेत ते?
त्यातलं पहिलं नाव शामराव पवार आणि दुसरं प्रशांत पवार. मग त्यांनी जसं आम्ही त्या दोघा आम्ही इतके दिवस त्यांची एक आमची FIR घेत नाही आणि जे ते आम्हाला वाटलं की एकदा FIR घेतल्यानंतर पोलीस प्रशासन त्यांना अटक करतील. ते
प्रशांत पवार आणि ते दुसरा ते हां, कोण आहे ती?
शामराव पवार, जे प्रशांत पवार आहेत ते उद्योजक आहेत आणि जे शामराव पवार आहेत ते आमचे कोकिसरे गावचे उपसरपंच आहेत. असं
ते कुठल्या पक्षाशी संलग्न आहेत का?
ते शिवसेनेशी संलग्न आहे, एकनाथ साहेबांच्या.
कोणत्या?
तर जसं त्या दोघांची नावं वगळण्यात आली, बाकी 6 जणांची त्यांनी नावं त्या पोलीस कंप्लेंटमध्ये घेतली. ते 6 नावं म्हणजे सर्वात पहिलं की जे तिथे अमित मोरे जो ज्याने सर्वात पहिला तिथे भांडणं, ज्याचं भांडणाला कारण होतं तो होता, त्याने लगेच मग बाकीच्या लोकांना बोलून आणलं. त्याच्यामध्ये मग त्याचे वडील आणि त्याचा सख्खा भाऊ आणि बाकीच्या आमच्या गावातले 10-20 जण मला मारायला आले.
तुम्ही पालकमंत्र्यांना भेटायला गेलता त्यावेळेस तुम्हाला भेटून दिलं का?
कालच जनता दरबार भरणार हे जसं मला समजलं. मी काल मुंबईवरून गावाला आलो. जेव्हा मी तिथे गेलो तेव्हा मला सांगण्यात आलं की तुम्ही आज भेटू नाही शकत, तुम्ही नंतर या. मला किती आग्रह केला तरी त्यांनी आम्हाला भेटून दिलं नाही साहेबांसोबत.
Thank you.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.